तिथे म्हणजे मिरचीची प्लेट ठेवलेली आहे, ते तळलेल्या आपल्या मिरच्या असतात त्याची, तर तिथे तुम्हाला पाहिजे तेवढे मिरचे घेऊ शकतो, पण जास्त घेऊ नका कारण ते असे डोळे वर करून बघतात की किती मिरच्या खातोय. ही चव तुम्हाला कधी कधी पंधरा वीस रुपयाच्या वडापावमध्ये देखील भेटणार नाही. पण म्हणजे मला असं वाटतंय की काय मला माहीत नाही, पण म्हणजे ठीकच आहे वडापाव. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत juinagarमध्ये आणि juinagarचा स्ट्रीट फूडचा व्हिडिओ करणार होतो, कारण आपल्या एका सबस्क्रायबरनी व्हिडिओवरती कमेंट केलेली. तर जे त्यांनी स्पॉट सजेस्ट केलेले ते आम्ही आले आले बघितले, पण त्यातले बऱ्यापैकी स्पॉट्स बंदच होते. तर स्पॉट शोधता शोधता माझ्या एक लक्षात आलं की इथे वडापावचे खूप स्टॉल्स आहेत, म्हणजे अशा गाड्या आहेत छोट्या छोट्या. तर मी विचार केला की best vada pav in juinagar असा व्हिडिओ करूया. आणि जर तुम्हाला देखील जाणून घ्यायचं असेल की बेस्ट वडापाव juinagarमध्ये कोणता आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या पहिल्या लोकेशनला वडापाव खायला, जे की मला वाटतं juinagarचा पेट्रोल पंप आहे ऑपोजिट साईडला, त्याच्या अगदीच ऑपोजिट साईडला आहे. तर इथे वडापाव खाऊया आणि बघूया कसा लागतोय. मग वडापाव एक. तर मित्रांनो, आपला वडापाव आलेला आहे आणि वडापावची तुम्ही साईज बघू शकता, म्हणजे बऱ्यापैकी चांगलीच आहे. पाव आहे, आतमध्ये ह्या ग्रीन आणि रेड चटणी लावली, सुकी चटणी पण आहे त्यात. आणि वडापावला काय आलं हे काय माहिती आहे, म्हणजे तेच खायला चालू करतो आता. हम्म, वडापाव मस्त आहे, फक्त एकच आहे की ह्याचं बेसनचं जे आवरण आहे हे म्हणजे जाड आहे एकदम. जरी यांचं बेसन जाड जरी असलं तरी आहे ना, हे जे बेसन वरती आहे ना हे क्रिस्पी क्रिस्पी आहे, त्याच्यामुळे खाताना एक ना एकदम असं म्हणजे कुरकुरीत लागतो वडापाव, जे की मला खूप आवडलं. आणि चटणी भारी लागते, त्याच्यामुळे मी चटणी एक्स्ट्रा घेतो. तर ही मी त्यांची एक्स्ट्रा चटणी घेतलेली आहे, जे की ग्रीन आणि रेडवाली आहे, म्हणजे जी गोड आणि तिखट आहे. आता ही मिक्स करूया आपण मस्तपैकी आणि खाऊन बघूया कसा लागतंय. भाई चटणी एक नंबर आहे, म्हणजे जी खरं टेस्ट आहे ना ती चटणीमुळे गेम बदलतो वडापावचा. पुदिन्याची चटणी आहे हिरवीवाली आणि मस्त पुदिन्याची आहे ना चव लागते त्या वडापावला. आणि भाजी पण आहे ना मस्त आहे, तिखट वडापाव एक झटका लागतोय खाल्ल्या खाल्ल्या, त्याच्यामुळे हा वडापाव मला चांगला वाटला, म्हणजे खूप आवडला. आता हा वडापाव मी संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग.
तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला. म्हणजे इथे मी एक ऑब्झर्व केली की कोणत्याच जागेला म्हणजे नाव नाही, सगळ्यांचे असे स्टॉलच आहेत, गाड्या आहेत डायरेक्ट. फक्त आता लोकेशन जर सांगायचं झालं तर अजिंक्य तारा करून सोसायटी आहे, त्याच्या ऑपोजिट साईडला आहे. आणि इथला वडापाव आपण खाणार आहे, बघूया कसा लागतोय. चला मग, हा एक वडापाव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला वडापाव आलेला आहे. मला म्हणजे इथे juinagarमध्ये फिरता फिरता म्हणजे असं वाटलं की वडापावचे खूप स्टॉल आहेत, पण एका पण स्टॉलला ना धड नाव नाही. आतापर्यंत दोन जागेवर गेलो, दोघांची नावं नाहीत. जर लोकेशन जर सांगायचं झालं तर नुसतं सोसायटी, पेट्रोल पंप हे सांगायला लागते. तरी आता हा वडापाव आलेला आहे. मागासचा वडापावची प्राईस सांगायची विसरलो मी, पंधरा रुपयाची प्राईस होती त्याची. आणि हा वडापाव जो आहे हा दहा रुपयाचा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता असं छोटूसाच वडापाव आहे, पण चांगलं आहे. ह्याच्या आतमध्ये ग्रीन चटणी आणि गोड चटणी टाकले, सुकी चटणी टाकले. वडापाव खाऊन बघूया. हा गरम आहे, इथं जीभ भाजली, पाणी आलं डोळ्यात. अजून एकदा घास घेतो, जरा भाजी गरम आहे समजत नाही. ह्याच्या जर आवरणाबद्दल बोलायचं झालं ना तर आवरण एकदम पातळ आहे, जसं की मला आवडतं. आणि तुम्ही वाफ बघू शकता, वाफ येते एकदम वडापावच्या आतमधून, खरंच गरम आहे. हम्म. जर भाजीबद्दल जर बोलायचं झालं ना तर एकदम भाजी घरगुतीसारखी आहे, म्हणजे आपल्या घरात कशी बटाट्याची भाजी बनते तशी आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल वडापाव खायची मजा जी आहे ते ना मित्रांबर येते. पण आज आपला प्लॅन बिलकुल नव्हता वडापाव वडापाव करायचा, आपला स्ट्रीट फूडचाच प्लॅन होता. पण सीन असं झालं की आज अवेलेबल पण कोण नाही आपले मित्र, त्याच्यामुळे आज मी एकटाच वडापाव खायला लागलोय. आता ते लोक बघून त्यांना वाटेल की आपण गेलो असतो तर बरं झालं असतं. जर ओव्हरऑल जर वडापावच्या चवबद्दल बोलायचं झालं तर दहा रुपयाच्या हिशोबाने ना खूप चांगली चव आहे. ही चव तुम्हाला कधी कधी पंधरा वीस रुपयाच्या वडापावमध्ये देखील भेटणार नाही. आणि जर हा वडापाव जर खाल्ला तर म्हणजे मला असं तिखट नाही लागत आहे. पहिल्या जागी आपण जिथं गेलेलो ना वडापाव तिखट होता, हा वडापाव तसा नाही, एकदम नॉर्मल आहे. म्हणजे खाऊ शकतात, बारकी पोरं पण खाऊ शकतात, त्यांना आवडेल. आणि कुठे पार्टी बिर्टी असेल तुमची, वडापावची बल्कमध्ये ऑर्डर द्यायची आहे, पैशाला खिशाला परवडेल असा वडापाव आहे दहा रुपयाचा. तर मित्रांनो, वडापाव खाता खाता मला प्रश्न पडला की म्हणजे दहा रुपये एवढी महागाई झाली आणि दहा रुपयाला वडापाव भेटतोय, तर मला एक उत्सुकता झाली की दादालाच विचारू आपण दहा रुपयाला कसं काय दादा वडापाव देतोय. तर दहा रुपयाला विकतोस तू वडापाव, कसं काय म्हणजे?
सीन असा आहे की जेव्हा लॉकडाऊन झालं होतं तेव्हा लोकांवरती जाम बेकारीचे दिवस आले होते, म्हणजे एवढे वाईट की काय काय लोकांकडे खायला पैसे नाही, गावाला जायला पैसे नाही. तर मग तेव्हा असा विचार केला की आपल्याला काहीतरी बिझनेस असा करायचा आहे की लोकांचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. आणि मग त्याच्यामुळे मी असं ठरवलं की आपण एक वडापावची गाडी चालू करू, भले आपल्याला दोन पैसे कमी भेटतील पण आपण लोकांचा फायदा करून देऊ. त्याच्यामुळे मी दहा रुपये वडापाव विकतो आणि आजपर्यंत अजूनपर्यंत असं दहा रुपये विकतो, ह्याच्या पुढे विकेल, असाच लोकांचा आशीर्वाद राहू दे, बस एवढीच कृपा.
मस्त होता वडापाव. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल की दादांनी म्हणजे लोकांचा विचार करणारी पण माणसं आहेत आता. म्हणजे काय बोलायचं, एक दहा रुपयामध्ये जर ते वडापाव विकतोय म्हणजे तो किती प्रेमाने बनवत असेल याचा विचार करा. आणि जर इथे juinagarमध्ये कधी असलं तर नक्की दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग.
तर मित्रांनो, आता आपण आलो होतो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की मला वाटतं वीणा फॅमिली रेस्टॉरंट अँड बारच्या ऑपोजिट साईडला आहे. आणि ते बोलले की जनार्दन स्कूल आहे त्यांच्या पाठीमागे. तर तिथला आपण वडापाव घेऊया आणि बघूया कसा लागतोय. चला मग. तर मित्रांनो, आता आपला वडापाव आलेला आहे आणि एकदम गरमागरम वडापाव त्यांनी आपल्या समोर काढला. तर खाऊन बघतो मी कसा लागतोय. हम्म, वडापाव चांगला आहे. वडापावच्या आतमध्ये सुकी चटणी, हिरवी चटणी टाकलेली आहे. फक्त एकच आहे की बेसनचं याचं जे आवरण आहे ते जरा जास्त जाड आहे, त्याच्यामुळे बेसनची जास्त टेस्ट लागते. हम्म, बेसन जरा जास्त जाड असल्यामुळे ना घास लागतोय. आणि भाजीची टेस्ट पण आहे ना, म्हणजे नॉर्मल भाजी आहे, जास्त तिखट पण नाही, पण भाजी जरा म्हणजे चांगली आहे, चविष्ट आहे भाजी. भाजी जरा खाऊन बघतो. हम्म, भाजी चांगली आहे. तिथे म्हणजे मिरचीची प्लेट ठेवलेली आहे, ते तळलेल्या आपल्या मिरच्या असतात त्याची, तर तिथे तुम्हाला पाहिजे तेवढे मिरची घेऊ शकतो, पण जास्त घेऊ नका, कारण ते असे डोळेवर करून बघतात की किती मिरच्या खातोय. तर वडापाव आता मी हा संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की जुईपाडा कमान आहे ना त्याच्या आतमध्ये. आणि ह्या स्टॉलला देखील नाव नाही. मला समजत नाही ना की जुईनगरवाल्यांच्या वडापावमध्ये काय म्हणजे हे की कोणत्या स्टॉलला नाव नाही, सगळं म्हणजे काय गेस करायचं का की ह्या स्टॉलला गेलेलं त्या स्टॉलला. तरी आता आपण इथला वडापाव खाणार आहे, बघूया. दादा एक वडापाव. तर आपला हा वडापाव आलेला आहे आणि तुम्ही याच्यासोबत बघू शकता म्हणजे हिरवी चटणी, परत सुकी चटणी आणि त्यांनी गोडवाली चटणी पण लावली. आणि वडापावची साईज म्हणजे मला आवडली, जरा मोठी आहे, म्हणजे ठीकठाकच आहे पण बाकीच्यांपेक्षा मोठी होती. आणि म्हणजे एक असं मी फील करतोय ना जेव्हा वडापाव, मला अख्खे बटाटे जाणवत आहेत, म्हणजे पूर्ण बटाटा आपले कसं पूर्ण असे बटाट्याच्या बटाटेच जाणवत आहेत पूर्ण. हे बघा, हा अख्खा एक बटाटाच टाकले त्यांनी, असे खूप आतमध्ये बटाटे बटाटे आहेत. तर हा एक्सपिरियन्स मला पहिल्यांदाच आहे की म्हणजे अख्खा बटाटा जाणवतो एकदम हार्ड हार्ड. तर खाऊन बघूया कसं लागतंय. हम्म, म्हणजे जर ह्या वडापावबद्दल जर बोलायचं झालं ना, हा देखील एकदम घरगुती भाजीसारखा वाटतोय. आतमध्ये कलर बिलर एकदम प्रॉपर आहे. पण जी आपली बटाट्याची भाजी खातो ना आपण, जी चपाती भाजी किंवा म्हणजे कोणत्या सणाला बनते तशी भाजी लागते. आणि ते बटाटा पण अख्खा असल्यामुळे पूर्ण फील तोच येतोय, पूर्ण असं म्हणजे बटाट्याच्या बटाटे येतोय तोंडामध्ये. आणि मला एक समजत नाही म्हणजे जे juinagarमध्ये राहतात त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा एक गोष्ट की इकडं कोणत्याच वडापावच्या स्टॉलला किंवा दुकान म्हणजे मोस्टली स्टॉलला आहे ना नावं नाही आहेत. आता वडापाव जर आता समजा मी जर गेलो कुठे खायला वडापाव आणि मला माझ्या मित्राला सांगायचं आहे की मी ह्या वडापाववाल्याच्या इथे आहे, आता त्याचं नाव असेल एक काहीतरी एक्स वाय झेड, तर मी बोलू शकतो ना ह्या या वडापावच्या इथे आहे. पण आता याला नाव म्हणजे नावच नाही, मी सांगणार कसं की कोणत्या वडापाववाल्याकडे यायचं, मला काही समजत नाही यांची काय म्हणजे सिस्टम आहे का, काय कोडवर्ड ठरले आहेत का, काय लोकेशन काय आहे, असं काहीतरी असेल ना, तर हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि वडापावबद्दल जर बोलायचं झालं ना, वडापाव जरा म्हणजे चांगलं आहे, जास्त तिखट नाही, माइल्ड फ्लेवर आहे त्याच्या पण. तर आत्ताच आपण घाटकोपरच्या खाऊगलीचा व्हिडिओ टाकला आणि जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की इथे आय बटनमध्ये येत असेल तर तुम्ही तो पहा, पण त्याआधी हा व्हिडिओ पहा. आणि जर व्हिडिओ आत्तापर्यंत जर पाहत असाल आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा की तुम्ही juinagarमध्ये जर राहत असाल तर कोणता तुम्हाला वडापाव आवडतो, आणि नक्की सबस्क्राईब बटनला दाबा, कारण मी एक ऑब्झर्व केले की म्हणजे पब्लिक खूप बघते व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाही. म्हणजे असं पण नाही की त्याच्यावर टॅक्स आहे किंवा काय, फ्रीचं बटन आहे, नुसतं तुम्हाला क्लिक करायचं. आणि आत्ता आपल्या यूट्यूबवरती ना two point five K subscriber आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की हा व्हिडिओ म्हणजे जेव्हा बघाल तुम्ही तेव्हा ना म्हणजे तीन केपर्यंत तरी पोचवा, कारण की म्हणजे जर तीन के कंप्लीट झाले तर म्हणजे मला पण आनंद होईल आणि तुमची साथ भेटल्यामुळे म्हणजे जरा अजून प्रोत्साहन भेटेल. तर नक्की माझ्यासाठी म्हणजे माझ्यासाठी नाही, कमीत कमी वडापावसाठी तरी नक्की तीन केपर्यंत करा. आणि मी आता हा व्हिडिओ संपव व्हिडिओ नाही वडापाव संपवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की मला वाटतं शेवटचं लोकेशन असेल. आणि नशीब ह्या लोकेशनला तरी आहे ना म्हणजे नाव आहे जय महाराष्ट्र वडा सेंटर हे नाव आहे ह्या याचं. आणि आता आपण इथे वडापाव ट्राय करणार आहे, कसं लागतं बघू. अरे एक वडापाव. तर आता आपलं जय महाराष्ट्र वडा सेंटरचा वडापाव आलेला आहे आणि वडापाव म्हणजे खूप तसं चांगलं आहे, जरा त्यातल्या त्यात मोठं आहे. वडा देखील एकदम असं आवरण आहे ना त्याचं, एक नंबर असं पातळ आहे, तुम्ही बघू शकता. आणि असला वडापाव मला खूप आवडतो. हे क्रंची आहे वरचं, त्याच्या आतमध्ये हिरवी चटणी सुकी चटणी टाकली मस्तपैकी. खाऊन आता टेस्ट करून बघू कसं लागतंय. हां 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 गरम आहे. तर जर वडापावबद्दल जर बोलायचं झालं तर म्हणजे असं मोठं आहे, म्हणजे क्रिस्पी आहे, हे सगळं ठीक आहे, पण म्हणजे मला असं वाटतंय की काय मला माहीत नाही, पण म्हणजे ठीकच आहे वडापाव. म्हणजे जास्त पण मला असं वाव नाही वाटला, ठीकच वाटला, खाऊ शकता तुम्ही म्हणजे तुमच्या हिशोबाने. आणि भाजी बिजीची चव म्हणजे जरा तिखट आहे, तिखट चांगलं आहे, पण जरा मला म्हणजे असं खारट लागतंय, तर ते कशामुळे काय माहीत नाही.
ठीक आहे, म्हणजे हा वडापाव पंधरा रुपये ह्याची प्राईज आहे, पण आत्तापर्यंत जे वडापाव खाल्ले ते म्हणजे मला अजून जास्त आवडलेले. हा त्या तुलनेत म्हणजे ठीक वाटला. तर आता मी हा वडापाव संपवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला मग. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ juinagarच्या वडापावचा, म्हणजे बेस्ट वडापावचा. आणि जर आता मेन मुद्द्यावरती यायचं झालं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या वडापावमध्ये सगळ्यात बेस्ट वडापाव कोणता मला वाटला. तर मित्रांनो, जो मला सर्वात पहिला वडापाव जो आवडला तो म्हणजे मला वाटतं अजिंक्य तारा सोसायटीच्या बाहेर जो स्टॉल होता, दहा रुपयाला तिथे वडापाव भेटत होता. आणि दहा रुपयाच्या हिशोबाने त्याची चव आणि म्हणजे साईज पण ठीक होती, पण अप्रतिम चव होती दहा रुपयाच्या हिशोबाने. जर दुसऱ्या वडापावबद्दल जर बोलायचं झालं तर मला वाटतं तो आपला juinagar पेट्रोल पंपच्या जो ऑपोजिट साईडला होता, त्याला पण नाव नव्हतं, नुसतंच लोकेशन आहे. आणि तिसरा जर मला कोणता वडापाव आवडला असेल तर तो म्हणजे मला वाटतं वीणा रेस्टॉरंट अँड बारच्या ऑपोजिट साईडला होता एक वडापाववाला, म्हणजे ते पण स्टॉल होतं, पाठीमागे ग्राउंड होतं, आता मला नाव नाही आठवत की कोणतं, तो शाळा होती काहीतरी. तर तो मला देखील वडापाव आवडला, त्यात पण म्हणजे एक घरगुती चव आणि मस्तच होता तो वडापाव. तर हे होते माझ्या साईडून टॉप थ्री वडापाव जे मला आवडले juinagarमधले. आणि असं नाही की मला आवडले म्हणजे ते तुम्हाला देखील आवडत असतील, म्हणजे प्रत्येकाची चव वेगळी असते. तुम्हाला म्हणजे कदाचित दुसरा वडापाव आवडू शकतो, मला दुसरा वडापाव आवडू शकतो. तर याच्यामध्ये जर तुम्हाला कोणता वडापाव आवडतो juinagarमधला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि फिरता फिरता म्हणजे मी एक नाव ऐकलेलं सातपुते वडापाव करून, आम्ही तिथे देखील गेलो होतो आणि मी ऐकले की तो खूप जुना वडापाववाला आहे, पण ते बंद होतं त्यांचं दुकान, त्याच्यामुळे मी तिथला शूट घेऊ नाही शकलो. तर नेक्स्ट टाइम कधी आलो तर ते नक्की आपण खाऊ तिथला वडापाव. तर याआधी देखील आपण घनसोलीमध्ये वडापावचा व्हिडिओ केलेला स्पेशल, आणि तो म्हणजे असा प्लॅन्ड व्हिडिओ होता, हा अनप्लॅन्ड व्हिडिओ होता पूर्णपणे. आपण करायला काय आलो आणि आपण दुसरंच काहीतरी केलं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमचा फेवरेट वडापाव कोणता आहे. आणि जसं की तुम्हाला मी सांगितलंच आहे तीन केपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, तर नक्की तुम्हीच पोहोचू शकता आम्हाला, तर नक्की पोहोचवा. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.